जालन्यात गांधी चमन येथून ओबीसी भटके विमुक्त महासंघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. ओबीसी आरक्षणात सुरू असलेली घुसखोरी तात्काळ थांबविण्याची मागणी. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निघाला मोर्चा. आज दिनांक दहा रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात ओबीसी भटके विमुक्त महासंघाच्या वतीनं गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. ओबीसी आरक्षणात सुरू असलेली घुसखोरी तात्काळ थांबविण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील महात्मा गांधी चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. विविध मार्गावरून हा मोर्चा अंबड चौफुली इथं दाखल झाला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चानं सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. ओबीसी आरक्षणात सुरू असलेली घुसखोरी तात्काळ थांबवावी आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी ठोस पावलं उचलावीत अशी मागणी यावेळी मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम संघर्ष करो.